पुणे ते शिरूर या चोपन्न किलोमीटर लांबीच्या सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपये किमतीचा उन्नत मार्गाचे बांधकाम हाती घेण्यात येत आहे. तळेगाव, चाकण, शिक्रापूर या रस्त्याच्या तळेगाव ते चाकण या पंचवीस किलोमीटर लांबीत चार पदरी उन्नत मार्ग प्रस्तावित आहे. या प्रकल्पासाठी सहा हजार चारशे नव्याण्णव कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबई, नागपूर, पुणे महानगरपालिकेतील नागरिकां महानगरातील नागरिकांना पर्यावरणपूरक, शाश्वत, विना अडथळा व वातानुकूलित वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकूण एकशे त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात आले आहेत. या सेवेचा लाभ सुमारे दहा लाख प्रवासी रोज घेत आहेत. येत्या वर्षात मुंबईत एक्केचाळीस पॉईंट दोन किलोमीटर व पुण्यामध्ये त्रेवीस पॉईंट दोन किलोमीटर असे चौसष्ट पॉईंट चार किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग सुरू होणार आहेत. येत्या पाच वर्षामध्ये आपल्या राज्यात एकूण दोनशे सदोतीस पॉईंट पाच किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात येणार आहेत.